नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे आपण 12वीनंतर पुढे काय, तर त्याच्यामध्ये आपण सायन्स झालं, आपलं कॉमर्स झालं, आज आपण आर्ट्स घेणार आहोत. एक जनरल आर्ट्स हा विषय म्हटलं तर आर्ट्समध्ये सगळ्या भाषा ह्या आर्ट्समध्ये येतात. त्याच्यानंतर इकॉनॉमिक्ससारखा विषय आर्ट्सच्या अंडर येतो. त्याच्यानंतर museology, manuscriptology, Indology, anthropology, psychology, sociology असे अनेक विषय जे आहेत हे तुमच्या आर्ट्स ह्या फॅकल्टीच्या अंडर येतात. आता ह्या फॅकल्टीच्या अंडर बरीच लोकं ज्यांना गणिताचं किंवा सायन्सचं हे असतं, ही लोकं आर्ट्सला जातात. आणि आर्ट्सला ह्याच्यासाठीही जातात बरीच लोकं की तिथे अभ्यास कम्पॅरेटिव्हली कमी करावा लागतो. म्हणजे समजा एखाद्याला काय म्हणतात त्याला, UPSC, MPSC अशा कुठल्या परीक्षा, पब्लिक सर्व्हिस कमिशनच्या परीक्षा द्यायच्या असतील तर अभ्यास करण्यासाठी वेळ मिळावा म्हणून ही लोकं आर्ट्स हा विषय निवडतात. पण आर्ट्स विषयामध्ये तुम्हाला नोकरी करायची म्हटली आर्ट्स विषय घेऊन, तर तुम्हाला जे शब्द सॉरी भाषांची तुम्ही भाषा शिकलात तर भाषांमध्ये तुम्हाला शिकवण्याचं तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर तिथे स्कोप आहे वेगवेगळ्या भाषा शिकवण्यामध्ये. तसंच सोशिओलॉजी किंवा हे जे आहे ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला शिकवण्यामध्येच जास्ती स्कोप आहे. पण आता ह्याच्यामध्ये जसं माझा कायम भर असतो तो फॉरेन लँग्वेजेसवर. फॉरेन लँग्वेजेस शिकलात तुम्ही तर फॉरेन लँग्वेजेस शिकलात तर त्या फॉरेन लँग्वेजेसमध्ये तुम्हाला फॉरेन म्हणजे दूतावासामध्ये तुम्हाला नोकऱ्या मिळू शकतात वेगवेगळ्या दूतावासांमध्ये. म्हणजे English to German, English to French, French to German, Japanese ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला दूतावासांमध्ये नोकऱ्या मिळू शकतात. मोठ्या मोठ्या कॉर्पोरेट्स जिथे म्हणजे दोन मल्टीनॅशनल कंपनीज असतील, एक फॉरेनची आणखीन एक भारताची, किंवा दोन फॉरेनच्या कंपन्या असतील तर तिथे तुम्हाला खूप चांगला स्कोप मिळतो. त्याच्यामध्ये आपल्या इंडियन्सना, भारतीय लोकांना खूप चांगला स्कोप आहे. कारण कसं आहे, आपलं मुळातच आपल्याला इंग्लिशवर बऱ्याच लोकांना आपल्याकडे इंग्लिश माहिती असतं. इंग्रजांनी 200 वर्ष जे राज्य केलं आहे त्याच्यामुळे आपल्याकडे इंग्लिश बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे. निदान लिहिता वाचता तरी बऱ्याच लोकांना येतं. काय तर इंग्लिश आणि दोन फॉरेन लँग्वेजेस येत असतील तर आपल्याला परदेशामध्ये खूप लोकांना चांगला स्कोप आहे. काय आणि तसंच चांगलं उत्तम हे असेल तर तुम्हाला दुभाषा म्हणून एक चांगला स्कोप मिळू शकतो. याच्याबरोबर म्हणजे हे फॉरेन लँग्वेजेसच्या संदर्भात मी म्हणतो आहे. तसंच संस्कृत एक आपल्याकडे एक विषय उत्तम आहे. या संस्कृत विषयावर आपल्याकडे संशोधन करण्यासारखं प्रचंड आहे आणि संस्कृत शिकून जर्मनमध्ये खूप लोकांना चांगल्या नोकऱ्या मिळालेल्या आहेत किंवा मिळू शकतात. आपण जात नाही हाच आपला हे आहे. आणि दुर्दैवाने आपल्या संस्कृतवर काय म्हणतात त्याला, संस्कृतवर आपल्या सरकारचं एवढा अजून म्हणावा तेवढा काय म्हणतात त्याला भर नाही आहे. म्हणजे एकंदरच शिक्षणावर आपल्याकडे म्हणावं तेवढं भर नाही आहे. म्हणजे शिक्षणासाठी आपण किती पैसे खर्च करतो, काय खर्च करतो हे, पण तुम्ही बघितलं तर आपल्याकडे मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूट्स आहेत आणि संस्कृतवर तुम्ही कराल तितकं संशोधन मोठं आहे. आपल्याकडे 18 म्हणजे जे आपल्याकडे आहे ते इतर जगामध्ये कोणाकडेही नाही. जे आपल्याकडे आहे ते इतर जगामध्ये कोणाकडेही नाही. तसंच पर्शियन भाषा आहे. पर्शियन भाषेमध्ये सुद्धा संशोधनाला खूप मोठा स्कोप आहे. आता मॅन्युस्क्रिप्टॉलॉजी म्हणून एक विषय आहे. ह्या मॅन्युस्क्रिप्टॉलॉजी म्हणजे जुनी हस्तलिखित शास्त्र, त्याच्यामध्ये बऱ्याच लिप्या आहेत. डोगरी, शारदा, ब्राह्मी, युनिकॉम अशा खूप मोठ्या प्रमाणावर लिप्या आहेत. आणि ह्या लिप्यांचा अभ्यास करून त्याचं संशोधन केलं तर त्याच्यावर खूप स्कोप आहे. आणखीन कसं आहे की हा जो विषय आहे, ह्या विषयांमध्ये जेव्हा आपण हे घेतो, काय म्हणतात त्याला, अध्ययन करतो, शिकतो आपण, त्यावेळेस आपल्याला कॉम्पिटिशन कम्पॅरेटिव्हली कमी आहे. म्हणजे कन्झर्वेशन हा एक विषय आर्ट्सचा आहे. हिस्ट्री कन्झर्वेशन हा जो विषय एक आर्ट्सचा आहे. कन्झर्वेशनमध्ये तुम्हाला कसं आहे की याच्यामध्ये जाणारी बरीचशी आपलीच लोकं असतात आणि याच्यामध्ये नोकरीला कॉम्पिटिशनमध्ये इतर लोकं कमी असतात, त्यामुळे आपल्याला तिथे चान्सेस चांगले असतात. आणि National Manuscript Mission, National Archives या इथे आपल्याला म्हणजे गव्हर्मेंट सर्व्हिसेस खूप चांगल्या मिळू शकतात किंवा इवन परदेशातसुद्धा आपल्याला चांगल्या नोकऱ्या मिळू शकतात ह्या ह्याच्यामध्ये. हा झाला संस्कृत आणि मॅन्युस्क्रिप्टॉलॉजीचा विषय. तसंच अँथ्रोपोलॉजी आहे, सोशिओलॉजी आहे, काय म्हणतात त्याला, सायकोलॉजी आहे. म्हणजे ह्या अनेक विषय आहेत आणि ह्या अनेक विषयांचे याच्या सायकोलॉजीमध्ये तुम्ही सायकोलॉजीचा अभ्यास करून तुम्ही स्वतःची कन्सल्टन्सी सुरू करू शकतात. आणि असा म्हणजे त्याला एक काय म्हणतात त्याला प्रचंड स्कोप आहे त्या ह्याच्यामध्ये. फक्त तुम्ही कसं बघतात त्याच्याकडे ह्याला जास्त महत्त्व आहे. तुम्ही कसं बघतात, तुम्ही त्याच्यामध्ये कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्हाला शिकायचं म्हटलं प्रावीण्य. म्युझिओलॉजी हा एक सब्जेक्ट त्या आर्ट्समध्ये आहे. म्हणजे म्युझियम जे आहे, नवीन म्युझियम तयार करणं किंवा जुन्या म्युझियमचं संरक्षण करणं किंवा ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याला म्युझिओलॉजी हा जो सब्जेक्ट आहे, या म्हणजे आपण ह्याच्यावरसुद्धा आपण एक चांगले तज्ज्ञांशी मी बोलतो आहे की ज्यांच्याकडनं आपल्याला काय म्हणतात त्याला, मार्गदर्शन मिळू शकेल. पुण्यामध्ये गोबो देगलूरकर नावाचे एक गृहस्थ आहेत. हे गोबो देगलूरकर म्हणजे जुनी देवळं, जुन्या गोष्टी जतन कसं करायचं याच्यावर ते त्यांचा खूप चांगला अभ्यास आहे. आणखीन आंतरराष्ट्रीय कीर्तीचा माणूस आहे. म्हणजे ह्या विषय, असे अनेक विषय आहेत की जे आपल्याला माहितीच नाही आहेत. असे अनेक विषय आहेत की जे आपल्याला माहितीच नाहीत, की ज्याला आंतरराष्ट्रीय याच्यामध्ये आपल्याला चांगला हे मान सन्मान आहे, आणखीन चांगल्या नोकऱ्या आहेत आपल्याला. त्यामुळे आर्ट्स हा काय म्हणतात त्याला, दुर्लक्षित करण्यासारखा विषय नाही आहे. आणि आर्ट्स करून तुम्ही म्हणजे आर्ट्समध्ये असताना तुम्हाला बाकीच्या गोष्टींसाठी तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर वेळ मिळतो की तिथं तुम्ही पब्लिक सर्व्हिस कमिशन्सच्या म्हणजे स्टेट आणखीन नॅशनल पब्लिक सर्व्हिस कमिशनचा म्हणजे UPSC आणखीन स्टेट कमिशन्सचे तुम्ही अभ्यास करू शकतात आणि त्याच्यामध्ये त्याच्या हे विषय घेऊन तुम्ही पास होऊ शकतात. म्हणजे हे IPS, IAS वगैरे जी लोकं आहेत ही बरीचशी लोकं आर्ट्स बॅकग्राऊंडची आहेत. म्हणजे आपले एस जयशंकर जे गृहस्थ आहेत, एस जयशंकर त्यांनी MA केलेलं आहे, म्हणजे त्यांनी वेगवेगळ्या याच्यामध्ये MA केलेलं आहे, पण त्याच्यामधलं ते प्रभुत्व घेऊन पुढे जाणं. त्याच्यानंतर आर्ट्समध्ये तुम्हाला पॉलिटिकल सायन्स आहे, म्हणजे राजकारण कसं करावं, काय करावं याच्यामध्ये प्रमोद महाजन हे पॉलिटिकल सायन्सचे एक मोठे विद्यार्थी होते. आणखीन प्रमोद महाजननी त्या पॉलिटिकल सायन्सच्या विषय किती पुढे नेला आणि त्याचा किती उपयोग केला, काय म्हणजे सगळेच त्याचा उपयोग करू शकतात अशातला भाग नाही आहे. पण हा जो एक आर्ट्सचा भाग आहे, हा आर्ट्सच्या भागामध्ये आर्ट्सचा जो भाग आहे याचा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर म्हणजे तुम्हाला टीव्हीवर जे ॲनालिसिस करतात, पॉलिटिकल ॲनालिस्ट आहेत, तुम्ही पॉलिटिकल ॲनालिस्ट होऊ शकतात. त्याच्यामध्ये मास कम्युनिकेशनमध्ये तुम्ही हे केलं म्हणजे आर्ट्समधला एक भाग आहे मास कम्युनिकेशन. त्या मास कम्युनिकेशनमध्ये तुम्ही समजा प्रावीण्य मिळवलं तर आज मास कम्युनिकेशनला केवढा मोठा स्कोप आहे. तुम्ही उत्तम पत्रकार होऊ शकतात, भाषेवर प्रभुत्व, मास कम्युनिकेशन, उत्तम पत्रकार होऊ शकतात. त्या पत्रकारांमध्ये एक वेगळे वेगळे हे आहेत. त्याच्यातमध्ये तुम्ही इकॉनॉमिक्स घेऊन पत्रकारिता केली तर इकॉनॉमिक्स घेऊन पत्रकारिता केली तर बिझनेस इंडिया, इंडिया टुडे किंवा तुमचे आज बिझनेस चॅनल्स आहेत, CNN, sorry काय म्हणतात त्याला, ब्लूमबर्ग किंवा NDTV profit, ही जी सगळी मोठी मोठी चॅनल्स आहेत, या चॅनल्सवर तुम्ही हे करू शकतात. तुम्ही स्वतःचं तुमचं ॲनालिसिस करू शकतात त्याच्यामध्ये आणि तुम्ही त्याच्यावर तुमचे व्हिडिओ स्वतःचे बनवू शकतात पॉलिटिकल ॲनालिसिससारखे. काय भाऊ तोरसेकरांसारखा माणूस खूप मोठा पत्रकार आहे, म्हणजे बेसिकली आर्ट्स बॅकग्राऊंडच आहे त्यांची, म्हणजे मेजर पत्रकार. आणखीन आज पत्रकार काय करू शकत नाहीत, म्हणजे पत्रकार चांगले पण आहेत आपल्याला आणि हे पण आहेत. म्हणजे भाऊ तोरसेकर पण पत्रकार आहेत आणि संजय राऊत पण पत्रकार आहेत. आता ही पत्रकारिता कशी करायची हे तुम्ही ठरवायचं.
त्यामुळे पत्रकारिता हा एक तुमचा आर्ट्समधला जो मोठा सब्जेक्ट आहे. आणि म्हणजे तुम्हाला सांगतो, इकॉनॉमिक्समध्ये तुम्ही चांगलं MA, sorry, BA, MA केलं, परत त्याच्यावर मास कम्युनिकेशन, आणखीन चांगलं लिखाण असलं, इंग्लिश किंवा मराठी ज्या कुठल्या भाषेमध्ये तुमचं प्रभुत्व असेल ते त्या भाषेंवर प्रभुत्व असेल तर तुम्ही त्याच्यावर आर्टिकल्स लिहू शकतात. कारण आज ह्या लोकांना पेपरवाल्यांना ते आर्टिकल्स लिहायला लोकं लागतात. आज तुम्हाला सांगतो की गुजराती आहे, मराठी बिझनेस चॅनल्स नाही आहेत, पण गुजराती आहे, तुमचं हिंदी आहे, इंग्लिश आहे, या सगळे बिझनेस चॅनल्स आहेत ही सगळे. आणि ह्या बिझनेस चॅनल्सवर तुम्हाला खूप चांगला हे मिळू शकतं. आणखीन तुमचं समजा इंटरनॅशनल इकॉनॉमिक्सवर तुमचा अभ्यास असेल तर जागतिक लेवलच्या ज्या काही जे काही चॅनल्स आहेत त्या चॅनल्सवर तुम्हाला तिथे नोकरी मिळू शकते. म्हणजे उत्तम संधी आहे. म्हणजे आर्ट्समध्ये सुद्धा विश्वचे माझे घर म्हणतो तसं त्याचप्रमाणे आर्ट्समध्ये सुद्धा तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर चांगल्या संधी आहे. म्हणजे आता मनमोहन सिंगसारखा माणूस हा PhD झाला इकॉनॉमिक्समध्ये, तो RBIचे गव्हर्नर होते. तुम्ही इंडियन इकॉनॉमिक सर्व्हिसेसमध्ये तुम्ही जाऊ शकतात. काय तर हा पॉलिटिकल सायन्स करून तुम्ही फॉरेन सर्व्हिसेसमध्ये जाऊ शकतात. त्याच्यात तुम्हाला परत तुमच्याकडे हे असेल, फॉरेन लँग्वेजेस शिकलेले असाल तुम्ही, तर त्याचा तुम्हाला तिथे नोकरी मिळवण्यासाठी फायदा होऊ शकतो. मल्टीनॅशनल कंपनीजमध्ये जाऊ शकतात तुम्ही. मोठमोठ्या बँका आहेत त्यांना इकॉनॉमिस्ट लागतात. तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी इकॉनॉमिक्स हा म्हणजे आर्ट्स हा एक खूप मोठा विषय आहे. आणि ह्या आर्ट्सच्या याच्यामध्ये तुम्हाला आज आपल्याकडे तर आर्ट्सचा खूप मोठा स्कोप आहे. म्हणजे आपण वापरत नाही तो भाग वेगळा आहे. आज आपल्याकडे हे आहे, आरक्षण आहे, तर तो सोशोलॉजीचा भाग आहे. त्या सोशोलॉजीमधनं तर सायकोलॉजीचा भाग पण आहे की आरक्षण दिल्यामुळे सोशल अपब्रिंगिंग काय होतं आहे त्याचा अभ्यास करून त्याचे रिपोर्ट्स देता येऊ शकतात की खरोखर तुमच्या या आरक्षणामुळे फायदा होतो आहे की नाही होत आहे, नाहीतर मग आणि ह्याच्यावर सायकोलॉजिकल परिणाम काय होतो आहे लोकांचा. आज खूप वेगवेगळ्या प्रकारच्या जे ऑप्शन्स आहेत या आर्ट्स या फील्डमध्ये. त्यामुळे माझ्या दृष्टीने म्हणजे जसं मी सायन्सला हो म्हणजे सायन्स एवढा अभ्यास त्याला करावा लागत नाही, पण त्याला कॉमन सेन्स हा खूप मोठा लागतो. तुम्हाला त्याचं काय म्हणतात त्याला गणित नाही आहे, पण त्याला मेथडॉलॉजी भरपूर आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीतून तुम्ही आर्ट्स हा जो विषय घेतलात तर आर्ट्स विषय घेऊनसुद्धा तुम्हाला खूप स्कोप आहे. पण कसं आहे की तुमची ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये पुढे जायची तयारी पाहिजे. नुसतं BA येऊन काही होत नाही. BA करा, MA करा, त्याच्यानंतर आणि मुख्य म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी तुम्हाला काहीतरी ध्येय पाहिजे की मी आर्ट्स करून काय करणार आहे, मराठी शिकून मराठीमध्ये BA करून काय करणार.
इंग्लिश ह्याच्यामध्ये काय म्हणतात त्याला, हिंदीमध्ये BA करून काय करणार, इंग्लिशमध्ये BA करून काय करणार, संस्कृतमध्ये BA करून काय करणार. नुसतं BA करून चालणार नाही, त्याच्यावर तुम्हाला काहीतरी स्पेशलायझेशन, आज स्पेशलायझेशनला खूप महत्त्व आहे, स्पेशलायझेशनला खूप महत्त्व आहे. आज याच्यामध्ये आर्ट्समध्ये तुम्हाला पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन हा एक विषय आहे, पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये तुम्ही BA करू शकतात. तर म्हणजे कसं काय करायचं आणि त्या पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनचा तुम्ही कसा वापर करायचा, प्रत्येक विषय तुम्ही तुमच्या ह्याच्याप्रमाणे शिकून काय करायला पाहिजे, समजलं का? ह्याचा आपण म्हणजे आपलं आपण काय करायला पाहिजे आयुष्यामध्ये, हे एक ध्येय ठेवून तुम्ही समजा शिकलात तर तुम्हाला म्हणजे हे समजा साधारण तुम्ही 11वी 12वीनंतरच तुम्ही याचा उपयोग करून घ्यायला पाहिजे. आणखीन तुम्ही 11वी 12वीनंतर तुम्ही काय करायचं आहे तुमच्या आयुष्यामध्ये हे ठरवून ते ठरवून तुम्ही ते पुढे जाऊ शकतात, कळलं का? आणि ते पुढे जाऊन तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा होऊ शकतो. त्याप्रमाणे तुम्ही फोकस्ड तुम्ही अभ्यास करू शकतात, कळलं का? आणि आज बरीच लोकं आहेत की ज्यांना हे याची गरज आहे, कळलं का? त्यामुळे तुम्ही आणि तुम्हाला कोणाला काय पाहिजे, म्हणजे आपल्या पुढच्या व्हिडिओजमध्ये आणखीन काही गोष्टी मार्गदर्शन आपण करणारच आहोत, पण हे तुम्हाला जितकं मॅक्झिमम करायला पाहिजे, म्हणजे जितकी मॅक्झिमम माहिती पाहिजे असेल, काय असेल, तर तुम्ही आमचे व्हिडिओज रेग्युलर बेसिसवर बघत जा. आणि तुमचे जे काही विचार आहेत, तुमची जे काही शंका कुशंका आहेत, ह्या तुम्ही याच्यामध्ये टाकत जा. काय म्हणतात त्याला, म्हणजे आज बऱ्याच लोकांनी कॉमर्सवर टाकलेलं आहे, तर तुमच्या कमेंट्समध्ये टाकत जा किंवा मेल ID आपण इथून पुढे देत जाऊ, त्या मेल IDवर तुम्ही तुमचे हे पाठवत जा आणि ते पाठवल्यावर आम्हाला आपण त्याच्यावर 100% तुम्हाला काय मदत करता येईल ती मदत 100% करू. आज एवढंच आर्ट्स या विषयावर. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत याचा प्रसार करा, म्हणजे आपण आपल्याबरोबर देशाला कसं पुढे घेऊन जाता येईल हे बघू. आज एवढंच, धन्यवाद.